केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे.
याला कोणतं पद मिळालं?
आज आपल्याकडं एक अ, दिंडोरी नाशिक अ, तालुका नाशिक जिल्ह्यातील अ, मुलगीच्या संदर्भात माहिती देत आहे.
सुकन्याचा एक मुलगा गेला असेल बा. संयोजक पोरासाठी गेला काय?
अ, मुलगी इंजिनियर आहे, पुण्याला जॉबला आहे आणि टी सी एस कंपनीमध्ये ती जॉब करते.
संयोजक पाहिजे. काही मिळतंय का पाहायचं?
तिचा जन्म शहाण्णवचा आहे. पाच फूट पाच इंच तिची हाईट आहे. मुलगी दिसायला गोरीपान सुंदर आहे. मुलीचा भाऊ पण पुण्यामध्ये अ, जॉबला आहे.
संयोजक
आई अ, पण प्राचार्य आहे नाशिकला आणि वडील पण सर्व्हिसला आहे.
हे. हो ना, पण त्यांना मंत्रीपद मिळायसाठी गेला असेल तो बाबा.
असं वेल सेटल फॅमिलीमधली मुलगी आहे.
भेटणार ते पदार्थ कशाला नाही. नाही भेटणार.
मुलगी खूप समजदार, सुंदर आहे, पण काही कारणास्तव तिचा घटस्फोट झालेला आहे.
भरपूर
अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा.
त्याचं ते वजन आहे ना. वजन असल्यामुळे सांगता येत नाही वजन आहे याचं. कारण याच्यामध्ये तीन लोक आहे ना, कारण ते वाटून द्यायचे आहे ना.
तिला एक अपत्य मुलगी आहे. मुलगी स्वीकारणारा अनुरूप जोडीदार पाहिजे.
नाही, बाकी.